जादा हरवला होता, जादा भेटला मला. हा बघा आमचा मॅप आहे, आई आमचा मॅप आहे. जसं आई जायचं ते तसं आम्ही आईच्या मा- महाराज की जय. So hey guys, welcome to my blog. So आज सकाळ सकाळी चाललो पंढरपूरला
फॅमिलीसोबत मी, कनिष, आई, दादा आणि सरपंच.
ड्रॅगन रेडी झाली आपली. सो गाईज, जाधव पण रेडी झालाय. जाधव मग तिने पिल्ली दिली, किती दिली आहेत पिल्ली? चार का पाच? चार पिल्ली दिली आहेत. इथं ब्रेक घेतलाय, जेवण बिवण मस्त आहे की जेवण बिवण घेतो. आणि पाहू शकता आपलं शेट शेट रुपये मला बांधून. तर आता मस्त की जेवण बिवण बनवू आम्ही इथं. जेवण पण साहेब पाहू शकता इकडे कसं पद्धतशीर आलेत. आणि इकडं पाऊस आला, चटई उचलायला लागले. हे चटणी, वांगा, बटाटी, चपाती, भाकरी. जा आण जा जा चैत्रान, छत्री तू आणली काय नाही मग चल इकडून बस. सो मित्रांनो, मी आता आम्ही थांबलो चहा प्यायला महालक्ष्मी काय आहे अडचण मोठं लग्न. सो मित्रांनो पाहू शकता एकदम नेचर बघू शकता कसला भारी आहे. रोड एवढे भारी आहेत ना, काय सांगू. मम्मी बसला कोपऱ्यात, तर मला सीन घ्यायला भेटत नाही, बट बघून एवढी मजा घेतली ना. रोड एवढे भारी आहेत आणि बाजूला मस्त आहे की बघा ना इकडे पाणी एक लेवल जमीन मस्त आहे की. आणि ग्रीन ग्रीन ग्रीन, पाऊसच नाही इकडे बघा ना कसला खतरनाक. जाधव पाहू शकता. जाधव काय पिणार, काय खाणार? जाधव काय पाहिजे तुला? हम्म काय हा, बैल पाहिजे? घे मग, घे बैल. सो काय मित्रांनो, आम्हाला चहाच नाही भेटत. आम्ही कधीपासून चहाच बघतो, तरी पण ऑलमोस्ट आम्ही बावीस किलोमीटर तरी आलो असेल चहासाठी, बट इथे चहा नाही भेटत. मी चहा नाही पित, बट काय आता मान सन्मान राखायला लागतो ना, त्यामुळे चहा पितो, तसा काय विषय नाही. सो काय आता केलीकडे लक्ष गेला, कशी मोरासारखी केली, मोर केली बोलतो त्याला, मी नाव दिलं हो आता. सो मित्रांनो पाहू शकता कसे ट्रॅफिक लागले, अडीच किलोमीटर वरती ट्रॅफिक लागले. मी फर्स्ट टाइम आलाय असा, म्हणजे लास्ट टाइम आलतो बट मी या सोल्याला नव्हतो आलो, बट आज खतरनाक क्लाउड आहे पाहू शकता. घालीन मस्त की व्हाईट व्हाईट टी शर्ट आणि पॅन्ट आणि टोपी पण घालीन उद्या. असं वाटतं गाडी टाकून चुकी केले, चालत इतकले पोहोचलो असतो आम्ही.
गाईज पाहू शकता, हे काहीच नाही क्लाउड, अजून भरपूर क्लाउड आहे याचा बाकी. अजून मोठ्या मोठ्या पालख्या यायच्या आहेत, दिंड्या यायच्या आहेत, सॉरी मोठ्या मोठ्या दिंड्या येणार आहेत अजून. भाई मी आता चाललो गाडीजवळ ना, आता चुकलो तर चुकलो भाई, भेटणार पण नाही एवढ्या गर्दीमध्ये. सो मित्रांनो पाहू शकता काहीतरी चालू आहे इथे. पार्क केले, आता जेवणासाठी थोडासा शेगडी वगैरे घेतले आम्ही. आता अजून आम्ही पोहोचलो ना, अजून दोन किलोमीटर आहे पंढरपूर. काही शेगडी पाहू शकता, जाधव समृद्धी मार्ट.
नाही नाही.
काय फायनली जेवण झालं आपला. माझ्या मोडाला आवडते पण मला जाम मोडाशी जेवतो ना, एवढा मटणाशी नसं जेवत मी. सो आई जेवायला चवली, सॉरी मुगडाल, मिरची, कांदा वगैरे झालं. आता आम्ही निघालो पंढरपूरला, तीन किलोमीटर इथून. दादा कसं वाटतंय? ए दादा आपल्या इथे इथं बस, इथं बस, इथं मजा येते मग इथे इथे. मित्रांनो आता आपण पंढरपूर पासून जवळच आहेत, एक किलोमीटर फक्त लांब आहे. आणि तुम्हाला रात्रीचा व्ह्यू दाखवतो. पाहू शकता मस्त आहे की कसलं खतरनाक बनवलं बघा. हे बघा रोडला लाईट लावले बघा, पूर्ण रोडला लाईट. आता थोडासा मोकळा दिसतोय. उद्या खरी प्रॉपर जास्त गर्दी असेल, उद्या गर्दी म्हणजे चाल चालावून जागा नसेल. काय फायनली लाईव्ह दर्शन इथून दिसतंय. सो खरंच स्वर्ग आहे काय मित्रांनो, खरंच स्वर्गामध्ये आल्यासारखं वाटतंय. सो मित्रांनो मित्रांनो फायनली आलो मंदिराजवळ आणि इथं पाहू शकता गावातली पब्लिक भेटली आपल्या. लाट आली, लाट डायरेक्ट. ही बघा लाट, ही लाट इकडे चालले. या लाटेत या लाटात गेलो ना, आता गेलो. मित्रांनो पाहू शकता लाईट वगैरे कसली भारी. यावर्षी पूर्ण लाईट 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 केलाय आणि पब्लिक पाहू शकता. सो खरंच पंढरपूर बोलला तर स्वर्गच आहे एक प्रकारे. स्वर्ग का बोलतात ते मला आज समजला. महाराज की जय. चला माऊली मित्रांनो माझ्या माग फायनली दर्शन घेतलेलं आहे आपण. रश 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 भाई मला मित्रांनो पाहू शकता भाई कसलं वाटते मला झटका मोबाईल घ्यायचा. सो मित्रांनो चला हा बघा, हा जादा भेटला ना तो हरवलेला. आणि आमचा नवरदेव बसला खांद्यावर. बाबा तो काय बिसलेरी ना. आमचा गुगल मॅप आहे, कसा गुगल मॅप जातो आमचा तसा आम्ही गुगल मॅपच्या मागं मागं जातो. हा मित्रांनो, घर बघा कशी जुनं ओल्ड ओल्ड घर आहेत आणि पाहू शकता कसं काय एकदम खतरनाक. आमच्या गावातली माणसं पाहू शकता आरामात शोधून काढला इकडं हा ब- बंगला. इथं आपली गावातली पब्लिक मुक्काम करत असतील. ए लय जड आहे तू या का खातो रे एवढा? सो काय तिकडे बघा ओल्ड ओल्ड रूम, कसलं खतरनाक रूम. सो आता झोपायची तयारी चालू आहे. Thanks for watching, bye bye. भेटू नेक्स्ट.